नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्रीमती अंजली दमानिया यांची मुंबईमध्ये आज पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी श्री जालिंदर सुपेकर आणि श्री अमिताभ गुप्ता यांच्यावरती बरेच गंभीर आरोप केलेत आणि त्या आरोपाचे तपशील तसे पुण्यामध्ये असलेल्या बंदूक परवान्याशी निगडीत आहेत. 6871 वगैरे बंदूक परवाने दिलेत पुण्यात, पण त्यांच्या आरोपाचा जो मुख्य धागा आहे त्याचं पूर्ण श्रेय श्री राजू शेट्टी यांना जातं, कारण त्यांनी पहिल्यांदा जे मानसिकदृष्ट्या अशा अवस्थेत पोचलेले आहेत की आयुष्याच्या एका अशा टप्प्यावरती त्यांच्याकडनं गुन्हा घडला, अशा कैद्यांसाठी जे साहित्य पुरवलं जातं त्याच्यामध्ये कसे घोटाळे केलेत हे जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता यांचं नाव घेऊन पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. आता तोच धागा हगवणे कुटुंबामध्ये घडलेल्या त्या दुर्दैवी घटनेनंतर समोर आला, पण मला वाटतं तो सुद्धा घोटाळा हा तुम्हाला योगायोगाने लक्षात आला होता.
हो, योगायोगानंच आला, कारण जेलला वेगवेगळ्या वस्तू पुरवण्याच्या संदर्भातलं जे टेंडर आलेलं होतं त्याच्यामध्ये आमची जी काही शेतकऱ्यांची कंपनी आहे स्वाभिमानी दूध कंपनी, त्या कंपनीच्या वतीनं आम्ही दूध पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये टेंडर भरलेलं होतं आणि त्या संदर्भात मी एकदा जालिंदर सुपेकरना भेटूनही आलेलो होतो की असं असं एक चांगल्या प्रतीचं, म्हणजे आम्ही सांगली कोल्हापूर भागामध्ये जे दुधाची क्वालिटी चांगली आहे, त्यामुळं आमचं जे शेतकऱ्यांची कंपनी असणारं स्वाभिमानी दूध हे अमूल, गोकुळ यासारख्या दिग्गज संस्थांच्याबरोबर स्पर्धा करून त्यांच्यापेक्षा दुधाला जास्त दर देऊन आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव देत असतो. तेव्हा हे आमचं शेतकऱ्यांचं दूध जर जेलला गेलं तर आम्हाला आनंद होईल आणि त्यासाठी जी पात्रता असते ते पात्रता आम्हाला पात्र करण्यात यावं म्हणून एक अर्ज घेऊन मी त्यांना भेटलेलो होतो पुण्यामध्ये.
पुण्यात,
आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही फारसं लक्ष दिलं नाही, तरीसुद्धा आम्ही टेंडर भरला आणि मग टेंडरमध्ये रिजेक्शन झालं. खरं तर आता मी आमचे स्वाभिमानी दूध नेव्हीला पुरवतो, कारवारला माझं दूध जातं आमचं, आमच्या हां हां, म्हणजे नेव्हीला जर का आमचं दूध पसंत पडत असेल तर जेलला पसंत पडायचं काय अवघडच नाही ना.
नेव्हीचा बेस आहे किती कोटीचं टेंडर होतं
ते? साधारणपणे दुधाचं आमचं 3-4 कोटीचंच होतं, परंतु एकूण ती व्याप्ती मोठी होती, 500 कोटीपर्यंत होती. वेगवेगळ्या म्हणजे त्यांना धान्य लागायचं, त्यांना भाजीपाला लागायचा, त्यांना अगदी ड्रायफ्रूट्ससुद्धा. आता मला माहीत नाही होतं की कैद्यांना ड्रायफ्रूट्स दिले जातात किंवा बदाम पिस्ता ह्या सगळ्या वस्तू दिल्या जातात, आम्हाला काय माहितीच नव्हतं, कारण मी काही काळ येरवड्यामध्ये काढलेला होता आंदोलनादरम्यान, त्यावेळी ह्या सगळ्या वस्तू कुठं आम्हाला दिसल्याच नव्हत्या. मग आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं जेवण त्याही वेळा आम्हाला मिळालेलं होतं, परंतु वाटायचं की कैद्यांना ही एक प्रकारची शिक्षाच असावी.
की निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्यामुळं पुन्हा कैद्यांना इकडे येण्यासाठी भीती निर्माण व्हावी असं असेल. परंतु नंतर आम्ही ज्यावेळी अभ्यास करायला लागलो त्यावेळी कोर्टानं काही नॉर्म्स घालून दिलेले आहेत की काय त्यांना किती प्रोटीन्स, किती कार्बोहायड्रेट्स, मग हे जातंय कुठं?
बरोबर आहे.
आणि म्हणून आम्ही याचा शोध घ्यायला लागलो.
म्हणजे तुम्हाला फाईन, म्हणजे टेंडर मिळालं नाही तुम्हाला.
हां, मिळालं नाही म्हणून शोध घ्यायला लागलो. आणि शोध घेत असताना मग ह्या सगळ्या धक्कादायक गोष्टी बाहेर आल्या आणि मग मला ते बरं वाटलं नाही, कारण एक तर तुरुंगात काही माणूस सहजासहजी जात नाही, एक तर तो मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असतो किंवा कुठेतरी काहीतरी झालेलं असतं आणि त्यातून अशा पद्धतीनं पुन्हा त्या कैद्यांच्या शिद्यामध्ये आता अशा प्रकारे हात मारणे काही बरोबर वाटलं नाही, म्हणून मी त्याच्यावर आवाज उठवला.
पण तुम्ही रेकॉर्डिंग सुरू करण्याच्या आधी असं म्हणालात की त्यांनी एक अशी व्यवस्था केली की ज्या गोष्टी सतत लागणार आहेत त्याचे दर वाढवले, जे केव्हा तरी लागणार होते त्याचे दर कमी केले.
हो,
जरा तो मुद्दा मी बऱ्याच वेळेला 2-3 वेळेला एक्सप्लेन पण केला आणि ते अंजली दमानिया यांनी तो व्हिडिओ पण ट्विट केला, पण तरी तुम्ही सांगा की कोणत्या गोष्टी होत्या की ज्याच्यात
त्याच्यामध्ये अत्यंत कमी प्रमाणामध्ये किंवा कधीतरी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या एकदम स्वस्तात दाखवायच्या.
जशा
जसं किरकोळ साबण बिबन किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या फार त्याच्यावर खर्च फार कमी होतो. किंवा कधीतरी एखादी भाजी लागत असेल तर त्या भाजीची किंमत कमी दाखवायची, पण दररोज लागणारा बटाटा किंवा बाकीच्या गोष्टी त्याची एकदम जास्त वाढवायची. अशा पद्धतीनं मग बघा आम्ही कमीत कमी किमतीमध्ये खरेदी केलेला आहे असं म्हणून ह्या काही 2-4 वस्तू पुढं दाखवल्या जायच्या. आता जनरेटरच्या खरेदीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला, वॉशिंग मशीनमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला, त्याच्यामध्ये गव्हाच्या खरेदीमध्ये, गहू तर कॉमन आहे, कुठेही मिळतं, पण त्याला 44 रुपये किलोनं गहू खरेदी दाखवली गेली त्याच्यामध्ये.
आणि तेव्हा बाजारात दर काय होता?
34-34 रुपये असं काहीतरी दर होता. तेच दुधाच्या बाबतीत सुद्धा तसंच केलं.
स्वस्तिक थोडंसं तुम्ही ब्रीफ करा, कारण आता महाराष्ट्र बघतोच आहे. तर एक 10 गोष्टी जर त्यांना नाही आठवल्या तुम्ही तर त्यांना सांगा. एक गव्हाचं झालं, तांदळाची किंमत किती होती मार्केट?
गहू, तांदूळ. तांदूळाची किंमत त्याच्यापेक्षा मला वाटतं 54 रुपये होती.
आणि प्रत्यक्षात?
प्रत्यक्षात 40 रुपयाच्या आसपासचा तांदूळ त्यावेळी मिळत होता.
आणि डाळीचं काय होतं?
डाळीचं किती 80 होतं, 215 रुपये होतं.
आणि प्रत्यक्षात त्यावेळेला दर काय होता बाजार खरेदीचा?
195 एवढा असं काहीतरी होता.
बरं.
अशा वस्तू आणि त्याची आम्ही मग काय केलं, आता एकदा आमचा स्वभावच आहे चळवळीत असल्यामुळं की ह्याचा मग पाठपुरावाच करायचा. पाठपुरावा केल्यानंतर आम्ही चार्ट काढला सगळा, ह्यांनी किती वस्तू खरेदी केल्या, त्याचं मार्केटमधनं आम्ही त्याचं कोटेशन घेतलं, त्या त्या काळात त्याला किती किंमत होती आणि त्याच्यामध्ये तफावत किती आहे. 500 कोटीचा घोटाळा म्हणजे 500 कोटीचा आहेच तो. ही जी फरकाची रक्कम आहे ती तेवढी भरायला लागली. म्हणजे जनरेटर खरेदी असेल, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन असेल, नको असताना वॉशिंग मशीन अगदी कुठं वाटेल तिथं पडलेले आहेत, पण ते खरेदी करायचेच का, तर महागड्या वस्तू खरेदी केल्याशिवाय कमिशन वाढून मिळत नाही. आणि अशा पद्धतीनं त्यांच्या या खरेदीमध्ये आणि काय केलं की यापूर्वीसुद्धा जे छोटे मोठे पुरवठादारक होते, आता मला सांगा की पुण्याचा व्यापारी आणि नागपूरला भाजीपाला पुरवतो याचा अर्थ काय? तो इथून खरेदी करून हे म्हणजे याने काय केलं की ह्या सगळ्या छोट्या मोठ्या पुरवठादारकांना बाजूला काढण्यासाठी एक तर तुमचा उलाढाल 100 कोटीपेक्षा जास्त पाहिजे अशा प्रकारची अट घातली. त्याच्यानंतर काय केलं की सगळ्या महाराष्ट्रातल्या जेलला एकाच कंपनीनं वस्तू पुरवला पाहिजे असा नियम लावला. त्यामुळे हे सगळे बारीक सारीक जे काय होते त्या सगळ्यांना बाजूला काढलं आणि मग तिघा चौघांनी मिळून हे टेंडर भरलं. त्याच्यामध्ये ते भुतडा कुणीतरी आहे, त्याच्या जव्हार आहेत, हे असे लोक 2-4 लोक आले आणि त्यांनी हे टेंडर भरलं. आता हे टेंडर भरलं म्हणजे नंतर यांनी काय केलं, टेंडर घेतल्यानंतर ते जे नेहमीचे जे व्यापारी होते त्यांना म्हणाले तर तुम्ही आम्हाला माल पुरवा. म्हणजे आजही माल पुरवणारे तेच आहेत, पण मधले हे दलाल झाले आणि त्याचा दर्जा घसरला. आता 2च दिवसापूर्वी मला एक जेलमधल्या भाकरीचं फोटो आला, तर अतिशय निकृष्ट दर्जाची भाकरी आहे, तुम्हाला नंतर दाखवतो.
स्वस्तिक, आम्हाला तो फोटो दाखवा, आपण लाईव्ह आहोत आणि महत्त्वाच्या गोष्टी राजू शेट्टी सांगतायत. बघा, भाकरी जर, कारण ते जे म्हणाले की कैदी मेलेलेच असतात मानसिकदृष्ट्या, ते बरोबर आहे. आपली साधारण यंत्रणा अशी काम करते की कैद्यांचं जीवन हे ते मरूही नाही आणि ते जगूही नाही अशा पातळीवरती असतं ते, आणि कारण ही यंत्रणा इतकी भ्रष्ट झालेली आहे. आता तो फोटो दाखवेपर्यंत, तो फोटो दाखवेपर्यंत मला
माझा मोबाईल आणतो, आणि त्याच्या दरम्यान सांगतो मला, त्याच्या दरम्यान मी हे टेंडर फायनल व्हायच्या झालं होतं मला वाटतं, झाल्या झाल्या लगेच त्यावेळी इथं बोराडे नावाचे अधिकारी होते, जालंधर सुपेकरांच्या वरिष्ठ वारके साहेब येण्यापूर्वी, त्यांना मी जाऊन भेटलो. म्हटलं हे काय बरोबर नाही, म्हटलं हे जे चाललंय ते मला पटलं नाही. हेमंतनं पाठवला मला तो फोटो.
तो फोटो घेऊया, तो फोटो महाराष्ट्रात दाखव, पण त्याच्या आधी
हां, त्या बोराड्यांना मी सांगितलं की हे काय चाललंय. त्यावेळी बोराडे वरिष्ठ असून सुद्धा त्यावेळी लगेच जालंधर सुपेकर त्या केबिनमध्ये आले आणि ते बोराड्यांना बोलूनच देत नव्हते. आणि शेवटी मी ज्यावेळी वाद घालायला लागलो त्यावेळी त्यांनी सरळ बोराड्यांना सांगायला सांगितलं की तुम्हाला तुमच्या ज्या काही शंका आहेत किंवा तुम्ही जे काही प्रश्न विचारता त्याचं लेखी तुम्हाला कळवलं जाईल. ते आज अखेर ते काय उत्तर मला लेखी
हे माजी खासदाराला, माजी आमदाराला दिलेला हा अशा पद्धतीची
हो हो, मला लेखी कळवलं जाईल असं सांगितलं.
हे केव्हाची गोष्ट आहे?
ही मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे मी पुण्यात जी पत्रकार परिषद घेतली त्याच्या आधीची 8 दिवस आधीची घटना आहे. मला लेखी द्या, ठीक आहे म्हटलं, लेखी द्या म्हटलं मला.
आणि हा ज्वारीच्या भाकरीचा फोटो तो कधीचा आहे?
हा आता 2 दिवसापूर्वी मला आला.
हे बघा, हा फोटो बघा राजू शेट्टी यांना आलेला, आणि ह्या फोटोतला दर्जा काय आहे राजू शेट्टी स्वतः सांगतो. तुम्ही बघितलेला हा दर्जा कसा आहे?
अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा फोटो.
आपल्या प्रेक्षकांना मी झूम करून दाखवेन तो. नाही राहू दे ना, नंतर आपण त्याला तो फोटो दाखवतो. त्यात आणखीन 2 गोष्टी होत्या, जशा ह्या ज्वारीच्या भाकरीबद्दल तुम्ही बोलला, एक होती इनरवेअर्स, अंडरवेअर्स वगैरे, आणि दुसऱ्या होत्या कैद्यांनी घालायच्या चपला,
त्या उंदरानं कुरतडलेल्या होत्या हो, कुरतडलेल्या होत्या.
पूर्ण.
त्याच्यानंतर काही जेलरने शासनाला पत्रही पाठवलेलं आहे की हे सगळं साहित्य निकृष्ट दर्जाचं आहे. ती पत्रही मला उपलब्ध झाली. त्याच्यानंतर त्यांनी ह्याला म्हणजे बदाम निकृष्ट दर्जाचा आहे, पिस्त्याला बुरशी आलेली आहे, हे सगळं त्यांनी कळवलेलं आहे. पण तरीसुद्धा त्याच्याकडे काही लक्ष दिलं गेलं नाही. म्हणजे एका बाजूला किमती बघितल्या तर बाजारापेक्षा जास्त खरेदीच्या, माल बघितला तर अत्यंत टाकाऊ, निकृष्ट, एक्सपायरी डेट झालेला. मग हे कुणी करतंय? म्हणजे याचाच अर्थ जे खपत नाही ते कैद्यांच्या नावावर खपवायचं आणि मधल्यामध्ये पैसा हाणायचा, असंच एकूण हे कारस्थान.
आता एवढी वर्ष तुम्ही सार्वजनिक जीवनात आहात, हे केवळ जालिंदर सुपेकर यांचं आणि अमिताभ गुप्ता यांचंच प्रकरण आहे, कारण तुम्ही त्यांची जाहीर नावं घेऊन आरोप केलेला आहे, की त्याच्याशिवाय आणखी या साखळीमध्ये बरेच लोक आहेत?
असण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ह्या दोघांची तरी प्रकर्षानं नावं आमच्यापर्यंत आली. उलट ही माहिती माझ्याकडं आल्यानंतर संबंधितांना त्रास दिला गेला की ही माहिती शेट्टींच्यापर्यंत जातेच कशी, ही पत्र जातातच कशी, म्हणून बऱ्याच लोकांना त्रासही दिला गेला.
कारण जालिंदर सुपेकर यांचं नाव लिहून जळगावमध्ये ते SP असताना एका PSIने आत्महत्या केलेली.
हो, हेही प्रकरण माझ्या ऐकिवात आहे. म्हणजे
ऐकिवात नाही, त्याचं पत्रही कुणीतरी NDTVला पाठवलं, आमच्या कोण प्रतिनिधींनी दाखवलंही
म्हणजे ह्या जालिंदर सुपेकरांना मी फार पूर्वीपासून ओळखतो. एकदा मी यांच्यावर हक्कभंगी आणला होता, त्यावेळी मी आमदार होतो. ह्याचं कारण म्हणजे एका आंदोलनामध्ये त्यांनी लाठी हल्ला केला होता आणि त्यात मी स्वतः जखमी झालो होतो आणि मला 9 टाके पडले ते डोक्याला, आणि म्हणून मी हक्कभंग आणला होता. म्हणजे त्यावेळी ते DYSP होते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
मग तो तुमचा राग अजून
नाही, तो राग माझा कधीच, कारण मी माझं असं आहे की मी दीर्घद्वेषी किंवा दीर्घकाळ राग ठेवणारा माणूस नाही. कारण का तर चळवळीत या घटना होतच असतात. मी स्वतः मला एकदा मरेपर्यंत मारलं होतं तर मी त्या आरोपींच्या विरोधात FIR सुद्धा दाखल केलेला नव्हता. म्हणजे
ह्या सगळ्या तुम्ही केलेल्या
वरिष्ठांना खुश ठेवण्याचा एक
ते
सवय आहे.
सवय आहे.
वरिष्ठांना ते यांचे सहकारी असलेले स्वास्तिक सांगतात की जालिंदर सुपेकर यांना वरिष्ठांना खुश ठेवण्याची सवय आहे.
त्यासाठी
आणि पोलीस दलामध्ये एक चर्चा आहे की दोन अधिकारी बऱ्याच काळ एकत्रितपणे कसे असतात. सुपेकर आणि अमिताभ गुप्ता हे इथे CP आणि ॲडिशनल CP होते, नंतर ते जेलमध्ये पण ॲडिशनल CP आणि CP होते. पण ह्याच्यातली जी दोन
पोलीस खात्यातून सुद्धा दबक्या आवाजामध्ये बऱ्याचशा चर्चा होतात. बऱ्याचशा लोकांनी मला काही माहितीही पुरवली. अर्थात आमच्यासारख्यांच्यापर्यंत ही माहिती येते म्हणजे अशाच लोकांची जे काही या लोकांनी जे म्हणजे आता समजा त्यांनी पूर्वी काम करत असताना कशा पद्धतीने हे केलं.
पण ती काय माहिती आहे जी आपण सांगू शकतो स्क्रीन?
अजून एक काहीतरी ते अमिताभ गुप्तांचं एक काहीतरी प्रकरण होतं आणि त्या प्रकरणामध्ये एक महिला पोलीस अधिकाऱ्यांना दोषी धरून, त्यांचं नाव मला माहीत नाही, नेमकं आठवत नाही, पण त्यांना सस्पेंड केलं गेलं.
भाग्यश्री 9% बद्दल बघा.
हां, 9%, हां, कोणतरी होत्या त्या. त्यांना म्हणजे हे असंच लॉबिंग करायचं आणि त्यानंतर मग असं मर्जीतल्या अधिकाऱ्यांना खुश करायचं आणि जे त्या कंपूमध्ये येत नाहीत त्यांना त्रास द्यायचं, हे पोलीस दलामध्ये सर्रास चालत असतं. पण ह्या दोघांच्या बाबतीत तर ते थोडंसं जास्तच आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
राईट. हे श्री राजू शेट्टी यांचे आरोप आहेत. त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते सबळ पुराव्याने त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. पण याही उपर जर जालिंदर आणि जालिंदर साहेब आणि हे सुपेकर साहेब आणि अमिताभ गुप्ता यांना जर काही म्हणायचं असेल तर वी आर फ्री, म्हणजे त्यांनी यावं समोर, आम्ही त्यांच्याशी ह्या आरोपाबद्दल बोलू. राजू शेट्टी यांनी जे पुरावे दिलेले आहेत त्याबद्दल त्यांचं काय मत असेल तर ते जरूर घेऊ, त्यांना तो पूर्ण अधिकार आहे. पण ही जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर त्यांनी जे पुरावे दिलेत त्याचा अजून तरी कुणीही प्रतिवाद केलेला नाही. उलट आता राजू शेट्टी यांच्याकडे कैद्यांना खाऊ घालायच्या ज्वारीच्या भाकरीचे फोटो जेलमधनं आले. कुठल्या जेलमधनं आले?
नांदेड.
नांदेड जेलमधून. हो,
नांदेड जेलमधनं आले. आता अगदी शेवटचे दोन प्रश्न.
एक त्यात असा विषय आहे की एक शासनात जेलला येरवडा कारागृहात 20 तारखेला ऑर्डर काढली की आम्हाला साहित्य खरेदी करायचं आहे.
हां, ते मला जरा तुम्ही हातामध्ये द्या.
त्यामध्ये पेरिसेट सर्व.
फक्त दोन प्रश्न, म्हणजे स्वास्तिकचा तो मुद्दा माझ्या हातात येईपर्यंत, की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला प्रत्यक्षात भेटलेले नाहीत, पण तुम्ही त्यांच्याकडे अर्ज दाखल केला, बरोबर?
नक्की.
सुजाता सौनिक यांना मात्र तुम्ही प्रत्यक्षात भेट, सुजाता सौनिकांना
त्यांना मात्र 2 वेळा मी भेटलो. हां, त्यांना भेटलो आणि त्यांनी मला असं सांगितलं की मला 1 महिन्याची मुदत द्या, 1 महिन्याच्या आत मी याची चौकशी करतो.
नाही ना, क्या बात.
यालाही 1.5 महिना होऊन गेला.
सुजाता सौनिक ज्या राज्याच्या मुख्य सचिव आहेत त्यांना तुम्ही भेटलात प्रत्यक्षात?
हो, भेटलो, 2 वेळा भेटलो. हो, प्रत्यक्षात भेटलो, त्यांना पत्र दिलं, त्यांना ही जेलमधली ही सगळी परिस्थिती सांगितली. त्यावेळी नुकतीच बोराडेंची बदली होऊन त्या ठिकाणी सुहास वारके आलेले होते. त्यांनी सुहास वारकेंना माझ्यासमोर फोन करून सांगितलं की ह्याची सखोल चौकशी करा आणि मला 1 महिन्याच्या आत अहवाल द्या.
पण तो दिलेला नाही.
अजून त्यांनी दिला का नाही मला माहीत नाही, पण त्यांच्याकडून मला काय आलं नाही. मला त्यांनी सांगितलं की मला 1 महिना द्या, मी याची सखोल चौकशी करतो.
राईट
1 महिना होऊन गेला. मी आता परत त्यांना आठवण करण्यासाठी मी पुढे आठवड्यात भेटणार आहे.
राईट. तुमच्या सहकार्याचा एक प्रश्न आहे, तो फक्त मी ऑडिओ स्वरूपामध्ये घेतो. मला जरा मोठ्याने तुम्ही सांगा, हा मुद्दा काय?
20 तारखेला येरवडा कारागृहानं पत्र काढलं की आहे की आमच्या येरवडा कारागृहात हे वस्तू लागणार आहे.
हे हां,
त्याच्यानंतर 21 तारखेला त्याला संबंधिताला पत्र देण्यात आलं. मात्र त्याच्या आधी 19 तारखेलाच ते साहित्य पुरवठा झालेला होता.
अच्छा, ओके. म्हणजे 20 तारखेला पत्र दिलं की साहित्य हवं आहे, प्रत्यक्षामध्ये 21ला पत्र दिलं आणि 19लाच पुरवठा झाला होता
21 21ला हां, आणि 23 तारखेला हे पत्र
म्हणजे आधी पुरवठा, मग पत्र
आणि नंतर टेंडर, हां, आणि नंतर
आणि 23 तारखेला कारागृहाला पत्र पोचलेलं
आणि ऑर्डर 23 तारखेला.
हे किती बघा, इतके सबळ पुरावे राजू शेट्टी यांच्याकडे आहेत की 3 दिवस आधीच पत्र दिलंय, 3 दिवस आधीच पुरवठा झालाय, 3 दिवसानंतर पत्र दिलं आहे की आम्हाला अशा अशा वस्तूचा पुरवठा हवा आहे. म्हणजे 2 कोटी 55 लाख रुपयाचं स्वास्तिक त्यांचे सहकारी सांगतात आपल्याला.
2 कोटी 55 लाख.
म्हणजे हे नेक्सस कसं आहे?
म्हणजे क्रम कसा आहे बघा, 19 तारखेला माल पुरवठा झाला, 20 तारखेला पत्र निघालं, 23 तारखेला ऑर्डर निघाली, पण माल मात्र 19 तारखेला झाला होता. त्याला काय म्हणा, होय, आधी माल पुरवठा म्हणजे आता अंडा आधी काय कोंबडा आधी असातला प्रकार झाला.
म्हणजे हे आधीच सगळं ठरवून केलं. पण आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना तुमच्याशी काही संपर्क त्यांनी केला आहे, त्यांच्या गृह विभागाने केला आहे इतक्या गंभीर गोष्टीबद्दल, का तुम्ही लोकप्रतिनिधी आहात?
नाही, मी एवढा पत्रव्यवहार केला पण मला एक बोटभर सुद्धा काही पत्र कोणाचं किंवा दोन ओळीचं पत्र सुद्धा, किमान आपका खत मिला शुक्रिया एवढं तरी यायला पाहिजे होतं, तेही आलेलं नाही मला अजून.
गंभीर आहे. या नोटवरती आपण थांबूया. मला खात्री आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री याकडं सकारात्मक पद्धतीनं बघतील, जर खरोखर त्यांना असं वाटतं. कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या संदर्भामध्ये एक्सप्रेस अड्डावरती त्यांनी जी मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात नाही, आपल्या सहकारी मंत्र्याबद्दलचं त्यांचं अलीकडचं विवेचन हे मला फार भावलं. ते त्यांच्या एकूण प्रतिमेला साजेस आहे. एक्सप्रेस अड्डावरती ते असं म्हणाले, आणि ती मुलाखत आत्ताचीच आहे 4-5 दिवसापूर्वी, की माझ्या सहकारी मंत्र्यांनासुद्धा मी अनैतिक कामं करू देणार नाही. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा सार काय होता की प्रशासन स्वच्छ असलं पाहिजे, मंत्र्यांनी स्वच्छ कारभार करायला हवा. मग जे राजू शेट्टी म्हणतात की त्या प्रकरणाची सुरुवात जर इथूनच तुम्ही केली आणि अमिताभ गुप्ता आणि हे जे कोण सुपेकर महोदय त्यांच्याकडेच आहे गृह, तर ती खूप चांगली सुरुवात असेल आणि ते एक उत्तम उदाहरण असेल.
आणि खातं मुख्यमंत्र्यांच्याकडे जाईल. हो.
परवा पुण्यामध्ये जेव्हा पत्रकारांनी त्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा ते गर्भितपणे असं बोलून गेलेले आहेत की आम्ही योग्य ती कारवाई सुरू केलेली आहे. आणि अंजली दमानिया यांनी आत्ता मगाशी सांगितलं माध्यमाला, आमच्याशीच त्या बोलत होत्या, तर त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं आहे की पुण्यातला जो 6871 बंदूक परवान्याचा घोळ आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्यांनी खरंच सुरू केलेली आहे. पण माझी माहिती आणखी वेगळीच आहे. ती चौकशी गेल्याच वर्षी पूर्ण झालेली आहे. 3 महिने ती चौकशी चालली आणि त्या चौकशीमध्ये 2 अधिकाऱ्यावरती ठपकेही ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्याहून वाईट गोष्ट अशी की जे शस्त्र परवाने दिले गेले त्या काही शस्त्र परवान्याचा, त्या शस्त्रांचा वापर करून पुण्यामध्ये खुनासारखे प्रकार घडले. याची जबाबदारी कोणाची? माझा सहकारी निकेतन माने आणि कॅमेरा माझा सहकारी अविनाश पवार याच्यासह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.